नो. हां, काय टाकू? काय टाकू? चप्पल टाकू? नको, नको टाकू चप्पल. काय टाकू? रुमाल पण नको टाकू. हं? काय नको? नको बाबा. अभ्यास केलास तू का? दादा अभ्यास करतोय का नाही? दादा अभ्यास करतोय का नाही? कसा करतोय दादा अभ्यास? खडू नव्हे? खडू नाही तुझ्याकडं? खडू, खडू कोण मोडला तुझा? हं? कोण तोडला? आया ना. मारूया होय रे शिवला, शिवबाळला मारूया का? आपण जाऊया पाण्यात, पाण्यात जाऊया आपण. काय? शिव, ए शिव, जोरात रडकी. ए शिव, जोरात रडकी, जरा जोरात रडकी, जोरात रडकी, जोरात जोरात. फोनमध्ये आवाज येईना, जोरात रड. अहो, आमचा शिवबाळ कसा रडत आहे, सगळ्यांनी बघा फोनमधनं. शिवबाळ आमचा कसा रडतोय, अवघा कसा आ करतोय. शिवला आमच्या घाम आलाय. शिव आमचा शाळेला गेलता आणि तिथं खडू मोडला विहान शिवचा. अवघा शिव आमचा कसा नाचतोय, नाच बघू आणि पाय कसा नाचतोय. हो का, हो का, हो का. अहो, बाबांच्या पोटाला पकडलाय. बाबांचं पोट बघायला आलाय शिव. बाबांच्या पोटाला छी आहे का बघ. हाय. अवघा कसा रडत आहे आमचा शिव. तुम्ही बघू शकत आहात हे छोटंसं बाळ कसं रडतंय. मी इथं रस्त्याच्या मध्ये बसलोय, त्याला बाहेर जाऊ देना म्हणून शिवबाळ रडत आहे. आता शिव कसा 2 मिनिटात शांत होतोय बघा. हे शिव, हे शिव, आपण गाडीवर बसून कुठे गेलतो रे शंभो करायला? आणि घंटी वाजवलास का नाही तू टान शान? आणि खोबरं घेतला, दोन खोबरं खाल्लास का नाही? अगं, आमचा बाळा हसत आहे. कसं खोबरं खाल्लं रे आपण, तू आणि मी? आणि प्रसाद घेतला का नाही हातात असा? मंदिरात गेल्यावर शंभो केलो का नाही? आणि खोबरं किती होतं रे, होय का नाही?
खोबरं खाल्लं का नाही? पोटात हवे तुझ्या. अरे बघू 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 पोट पोट बघू शिवबाळाचं. अरे इथं खोबरं आहे इथं. हा ओ दादा, दादाला दादाला खोबरं नाही. आपण इथं पोटात ठेवलंय शिवबाळाच्या, शिवबाळाच्या पोटात खोबरं आहे का नाही?